आणि आता बातमी आहे मुंबईकरांच्या बेफिकिरीची. मुंबईमध्ये दिवसाला वीस हजारच्या जवळपास कोरोनाची रुग्णसंख्या झाली आहे, पण मुंबईकरांना याचं गांभीर्य नाही का असा प्रश्न पडतोय. मुंबईच्या अनेक भागात अजूनही मोठी गर्दी पाहायला मिळते. कोरोनाच्या नियमांचं मुंबईकरांकडून सर्रास उल्लंघन होत आहे. आजपासून दिवसा जमावबंदी लागू करण्यात आली असली तरी काही ठिकाणी नागरिकांची गर्दी कायम आहे आणि यामुळेच कोरोनाचा धोका वाढण्याचीही शक्यता आहे.
ला जाणारी जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर येत आहे. ही लोकल.
ही आपण ही दृश्य पाहतोय, ही आजची सकाळची बदलापूर रेल्वे स्थानकावरची दृश्य पाहतो आहोत आपण. रेल्वेने दोन डोस घेतलेल्यांना परवानगी दिल्यानंतर बऱ्यापैकी गर्दी मुंबईच्या उपनगरीय रेल्वेत पाहायला मिळते आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला दिसतंय. तर आताची जी दृश्य आपण पाहतो आहोत ही ही दादर रेल्वे स्थानकावरची ही दृश्य आहेत. आपण जाऊयात, गणेश गायकवाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. गणेश, रेल्वे स्टेशनवर लोक गर्दी करतायत की जे स्वाभाविक आहे, जमावबंदी असली सकाळच्या वेळात तरी लोकांना ऑफिसला तर जायचं आहे, पर्याय नाही. पण लोक मास्क ला घालताना दिसतात का? बदलापूरच्या दोन्ही बाजूला स्टेशनच्या बाहेर मार्केट आहे, इथेही लोक मास्क घालतायत का?
सर, आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे. सगळ्यांची मुंबई किंवा ठाण्याच्या पुढे कामाला जाण्याची गर्दी आहे. स्टेशनवर बऱ्यापैकी अनेक जे प्रवासी आहेत ते मास्क घालताना दिसत आहेत. मात्र तुम्ही जसं म्हणालात की पूर्वेला आणि पश्चिमेला बदलापूरच्या मार्केट आहे, मात्र या मार्केटच्या परिसरामध्ये अनेक जण आहेत ते विना मास्क फिरतायत. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई पालिकेकडनं अजूनपर्यंत सुरू झालेली नाहीये. मुंबई किंवा ठाण्यामध्ये जशा प्रकारे विना मास्क फिरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई सुरू झालेली आहे, तसे या ठिकाणी अजून कारवाई सुरू झालेली नाहीये. दुपारनंतर किंवा सायंकाळी ती कारवाई पालिकेकडनं सुरू केली जाईल. मात्र आपण किती बेफिकीर आहोत, कारण ओमायक्रॉन असेल, कोरोनाचा प्रादुर्भाव असेल, तो सातत्याने वाढतो आहे. मुंबईमध्ये काल तर एकोणीस हजाराच्या वर रुग्णसंख्या आढळलेली आहे. तर उपनगरातील कल्याण डोंबिवली शहरामध्ये सर्वोच्च रुग्णसंख्या काल नोंदवली गेली, त्याच्यामध्ये ती सोळाशे म्हणजे चोवीस तासामध्ये सोळाशे रुग्णसंख्या होती कोरोनाची. त्याचबरोबर अंबरनाथ शहरामध्ये दोन जणांचा कोरोनाने मृत्यू झाला, म्हणजे राज्यभरात जे काही मृत्यू झालाय त्यामधील अंबरनाथ शहरातील कोरोनाने दोन मृत्यू झाले. तर बदलापूर शहरात देखील ही कोरोनाची आकडेवारी आकडेवारी जी आहे ती सातत्याने वाढते आहे. यामध्ये आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना देखील कोरोनाची लागण होते. ज्यांच्यावर आपली भिस्त आहे तेच जर आरोग्य कर्मचारी त्यांना जर कोरोनाची लागण होत असेल तर याचा नागरिकांनी विचार केला पाहिजे आणि आपली जबाबदारी ओळखून या ठिकाणी कोरोनाचे नियम पाळले पाहिजेत. आता मी बदलापूर स्टेशनच्या बाहेर आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आज सोमवार आहे, प्रत्येकाला कामाला जायची घाई आहे आणि लोकल कशी मिळेल यासाठी सर्वजण प्रयत्न करतायत. मात्र आपण विसरला नाही पाहिजे की या गर्दीमध्ये देखील आपण विना मास्क फिरता नाही आणि थो-, थोड्याफार प्रमाणात काळजी घेतली पाहिजे.
धावपळ चालले. बर बर मास्क घालणं गरजेचं आहे. बरोबर. तू राहाच आपल्यासोबत. प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडले गेले आहेत मुंबईतनं. प्रणाली, रेल्वे स्थानकांवर किंवा बी एस टीची बस पकडण्यासाठी स्वाभाविकपणे मुंबईकर गर्दी करतायत. गणेश म्हणतोय ते बरोबर आहे. सोमवारचा पहिला दिवस आहे आठवड्याचा आणि पहिल्या दिवशी तरी जाऊन वेळेत हजेरी लावावी असं कुठल्याही मुंबईकरांना वाटतं. लोक नियमांचं पालन करतायत, मास्क घालतायत.
मिलिंद, मी सध्या मुंबईच्या दादर स्थानकावर आहे. मध्यवर्ती असं हे स्थानक आहे आणि जे मुंबईच्या बाहेरून येणारी लोकं आहेत किंवा मुंबई शहराच्या उपनगरांमध्ये राहणारी जी लोकं आहेत त्या सगळ्यांसाठी वाहतुकीचं साधन असतं ते म्हणजे मुंबईची लोकल. पण आपल्याला माहिती आहे की आजपासून बहुतेक सगळ्या कार्यालयांमध्ये पन्नास टक्के उपस्थिती अनिवार्य करण्यात आलेली आहे. त्यापेक्षा जास्त उपस्थिती असेल तर संबंधित कार्यालयावर कारवाई केली जाणार आहे. त्याचा हा परिणाम आपल्याला म्हणता येईल की या लोकल ट्रेन आपल्याला बऱ्यापैकी रिकाम्या दिसतात. खरं तर या वेस्टर्न लाईनवरून येणाऱ्या ट्रेन आहेत ज्या एरवी या वेळेला खचाखच भरलेल्या आपण पाहतो, परंतु तुलनेत आज या ट्रेन कमी आहे. जरा वेळाने एखाद वेळेला थोड्या आपल्याला ट्रेन ज्या आहे काही बघायला मिळू शकतील, परंतु तुर्तास रेल्वे प्रशासनाच्या वतीनं आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सुद्धा हे सांगण्यात आलेलं आहे की ज्यांचे दोन डोस पूर्ण झालेले आहेत त्यांनाच तिकीट दिलं जात आहे आणि ज्यांना तिकीट दिलं जात आहे त्यांना प्रवासाची मुभा देण्यात आलेली आहे. परंतु मुळात कार्यालयांचीच क्षमता जी आहे ती पन्नास टक्क्यावर आणली गेली असल्यामुळं आपल्याला तुलनेत जरा कमी गर्दी जी आहे ती दादर स्थानकावर दिसून येत आहे. दुसरीकडे मी इथे दुसरं दाखवेल ते आहे दादर बाजाराचं आणि दादरच्या बाजारामध्ये सुद्धा रोजच्या तुलनेत आज गर्दी कमी आहे. खरं तर खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी या बाजारात होत असते, परंतु आता या बाजारात सुद्धा रोजच्या तुलनेत गर्दी कमी आहे असं म्हणायला हरकत नाही.
बर बर
नक्कीच लोकांनी कोरोनाला गांभीर्यानं घेतलेलं आहे आणि लोक घेत आहेत आणि तशा पद्धतीची जनजागृती ही आपल्या माध्यमातून सुद्धा होतीये.
प्रणाली, जर का लोकांनी कोरोनाला गांभीर्यानं घेतला असेल, लोक मास्क वापरत असतील तर ती चांगली गोष्ट आहे, कौतुक केलं पाहिजे. पण गणेशचं असं निरीक्षण आहे की लोक अपेक्षित प्रमाणात मास्क घालत नाहीयेत आणि नियम गांभीर्यानं घेत नाहीयेत. गणेश, पालिकेच्या वतीनं जर का पुन्हा पुन्हा आवाहन करण्यात येत आहे की मास्क वापरा, गर्दीच्या ठिकाणी खूप गर्दी करायचं टाळा किंवा किमान अंतराचं काही ठिकाणी शक्य असेल तर पालन करा, काही पालिकेच्या वतीनं अन्य काही इशारा देण्यात आलाय किंवा आज काही कारवाईची अपेक्षा आहे की जेणेकरून सांगून समजलं नाही तर शेवटी दंड केला कीच लोक ऐकतात?
सर, आजपासून राज्यामध्ये कडक निर्बंधाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की रात्री अकरा नंतर नाईट कर्फ्यू सुरू झालेला आहे, तो पहाटे पाचपर्यंत आहे आणि पहाटे पाच नंतर रात्री अकरापर्यंत जी आहे ती जमावबंदी आहे. आणि या दरम्यानमध्ये आज निश्चितच अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, उल्हासनगर किंवा कल्याण डोंबिवली महापालिका असतील यांच्या अधिकाऱ्यांकडनं ही कारवाई सुरू होईल. मात्र नागरिक इतके हुशार आहेत सर की अनेक लोक जे आहेत ते मास्क घालतायत, मात्र आपला जो मास्क आहे तो इथे असतो त्यांचा, अशा प्रकारची युक्ती असते. आणि मग पालिकेचे अधिकारी दिसले कारवाई करताना की मग तो इथे येतो, अशा प्रकारची युक्ती त्यांनी शोधून काढली. म्हणजे मास्क तर लावायचा मात्र तो नाकाच्या खाली ठेवायचा, अशा प्रकारची सगळ्यांची जी युक्ती आहे ती त्यांनी शोधून काढली आहे. त्याच्यामुळे अनेक जण आहेत मास्क जरी लावला असेल तरी त्याचा काहीही फायदा इथे होताना दिसत नाहीये. मग उपनगरातील अनेक शहरं जी आहेत तिथले नागरिक हीच युक्ती वापरतात आणि त्याच्यामुळे कोरोनाचा प्रादुर्भाव आहे तो अशा नागरिकांमुळे वाढताना दिसतोय. कडक निर्बंध लादलेले आहेत, मात्र आज आठवड्याचा पहिला दिवस आहे. जरी पन्नास टक्के उपस्थिती खाजगी आणि सरकारी कार्यालयामध्ये असेल तरी मात्र नागरिक कामाला जाताना दिसत आहेत. रेल्वे स्टेशनवर जी गर्दी आहे याच्यावरून आपल्याला उपस्थिती असते तरी नागरिक हे कामाला जाताना दिसतात, मोठ्या प्रमाणात घराच्या बाहेर पडलेले आहेत.
बर बर
मिलिंद सर.
बर गणेश, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. प्रणाली आपल्याला दादर स्टेशनहून माहिती देत होती. प्रणाली, धन्यवाद तुझेही या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे सगळ्या नागरिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, आग्रहाचं आवाहन आहे, घराबाहेर पडताना मास्क घाला, हात वारंवार धुवा, अंतराच्या नियमाचं शक्यतो पालन करा. तुम्ही स्वतःची काळजी घेतलीत, आपल्या कुटुंबाची काळजी घेतलीत तर तुम्ही मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे कोरोना दूत होणार नाही, तर कोरोनाला प्रतिबंध करणारे योद्धे ठराल.